दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की माढा लोकसभा मतदारसंघातला ट्विस्ट आणि तिथला सस्पेन्स काही कमी होत नाहीये. मोहिते पाटील यांनी अगोदर सस्पेन्स निर्माण केला होता, नंतर ते शरद पवार यांच्या पक्षात निघून गेले. आता उत्तमराव जानकर, माळशिरस तालुक्यातील धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते, यांनी आपला सस्पेन्स कायम ठेवला आहे. दोन दिवसापूर्वी विशेष विमानानं बारामतीवरून नागपूरला जाऊन भाजपचे नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि सकारात्मक चर्चा झाली असं सांगितलं आणि एकोणीस तारखेला कार्यकर्त्यांशी चर्चा करून भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना पाठिंबा देण्यासंदर्भातला निर्णय घेतला जाईल किंवा काय निर्णय घ्यायचा आपल्या गटाचा तो आपण जाहीर करू, म्हणजे पाठिंबा द्यायचा की नाही. मात्र आता आज सकाळी ते म्हणजे बुधवारी सकाळी ते पुण्यामध्ये पोहोचलेत आणि जिथं ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार याचे अध्यक्ष शरद पवार यांची मोतीबागेमध्ये भेट घेत आहेत आणि चर्चा करणार आहेत. उत्तम जानकर यांनी आपले जे जे विकल्प आहेत ते सगळे खुले ठेवलेले आहेत. त्यांना माहीत झालेलं आहे की मोहिते पाटील यांची उमेदवारी माढा लोकसभा मतदारसंघात आल्यानंतर माळशिरस तालुक्यावरच निवडणुकीचं भवितव्य अवलंबून आहे. दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, माळशिरस तालुक्याने तिथं खासदार दिलेला आहे. म्हणजे चौदा साली विजयसिंह मोहिते पाटील हे माळशिरस तालुक्यातल्याच मतांवर मताधिक्यावर विजयी झाले होते आणि दोन हजार एकोणीसला रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोहिते पाटील, उत्तम जानकर यांनी जवळपास एक लाख सोळा हजार मताचं मताधिक्य हे एकट्या माळशिरस तालुक्यातून दिलं होतं. आता या माळशिरस तालुक्याची किंमत इतकी वाढलेली आहे की धैर्यशील मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या पक्षाकडनं उभारल्यामुळं भारतीय जनता पक्ष हा उत्तमराव जानकर कोणत्याही परिस्थितीत आपल्याकडे यावे त्याकरता प्रयत्न करतात. तीन वेळा फडणवीस यांच्यावर बैठका झाल्या, मात्र अद्याप जानकर यांनी भाजपकडे जाण्याचा निर्णय घेतलेला नाहीये. आता ते शरद पवार यांच्या भेटीला गेलेले आहेत, शरद पवार यांना ते भेटणार आहेत आणि यानंतर ते एकोणीस तारखेला आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा करून निर्णय जाहीर करणार आहेत. याचा अर्थ असा आहे या निवडणुकीमध्ये जानकर हे किंग मेकर ठरू पाहत आहेत आणि माळशिरस तालुक्यामध्ये मोहिते पाटील यांची ताकद आहे आणि उत्तमराव जानकर आणि मोहिते पाटील एकत्र आले तर विधानसभेला उत्तमराव जानकर हे आमदार म्हणून निवडून येऊ शकतात आणि लोकसभेला धैर्यशील मोहिते पाटील यांच्या पाठीशी जानकरांची ताकद उभी राहिली तर त्यांना खासदारकीचा त्यांचा रस्ताही सुकर होऊ शकतो, हे सगळ्यांना माहिती आहे. याकरता म्हणून परंपरागत विरोधक असणारे मोहिते पाटील आणि जानकर हे एकमेकांच्या जवळ येण्याचे तयार आहेत. मात्र आत्ताची परिस्थिती जर पाहिली तर जानकर यांनी मात्र सस्पेन्स कायम ठेवलाय, ते भाजपकडे जाणार की ते धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा देणार. मात्र शरद पवार यांना ते भेटायला गेल्यामुळं आता त्या चर्चेमध्ये काय निघतंय, त्यांना काय आश्वासन मिळतंय यावर सगळं अवलंबून आहे. मात्र या निवडणुकीत पुन्हा माळशिरस तालुका हाच किंगमेकर असणार आहे हे मात्र निश्चित आहे. आणि इथं जानकर आणि मोहिते पाटील हे इथले किंग आहेत, त्यामुळं इथं भाजपसाठी सुद्धा डोकेदुखी वाढू लागलेली आहे.